श्री नृसिंहसरस्वती यांच्या नावाने ते ओळखलं जातं. ते तिकडे 12 वर्ष राहिले होते.
श्री रासत्राय नमः. श्री दारवर्जिताय नमः.
हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. खूप दिवसांनी मी व्लॉग करते, त्याच्यामुळे तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज आपण कुठे जाणार आहोत ते तुम्हाला टायटलवरून ऑफकोर्स समजलंच असेल. आज फ्रायडे असल्यामुळे मला ऑफिस होतं, तर मी आज लवकर आले ऑफिसमधनं. थोडंफार आमचं पॅकिंग वगैरे राहिलं होतं, ते पण सगळं केलं पटापट. मी एका मागे खेळते, खूप मस्ती चालली आहे तिची आणि मागे पळापळ करते नुसती. तर मी सांगत होते की मी ऑफिसमधून आल्यावर आम्ही पटापट सगळं आवरलं, पॅकिंग केलं. तर आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 6. आम्ही निघालो आहोत आता CSTला, कारण आपली 8 वाजता महालक्ष्मी एक्सप्रेस आहे CSTहून. सो चला आपण जाऊया आणि आमच्याबरोबर कोण कोण आहे ते तुम्हाला कळेलच थोड्याच वेळात. तर स्टे ट्यून, हा ब्लॉग पूर्ण बघा आणि ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मीका पण इथे तयार आहे. मीका हाय कर, हाय कर. हाय. हाय, तू कुठे चालली आहेस? ट्रेनमधून चालली आहेस?
ॲज युजल आणि आपल्याला गोरेगावला ट्रॅफिक लागलेलं आहे. बघूया आपण आता किती वाजता पोचतो. 8:20ला तर ट्रेन आहे. तर CSTला आता ट्रेनमध्ये चढायचं का दादरला चढायचं बघूया किती वाजता पोचतोय त्याच्यावर आहे. फायनली आपण CSTला पोचलेलो आहोत. आम्हाला खूप टेन्शन आलं होतं, आता ट्रेन मिळते का नाही, लिटरली आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो. बट फायनली आता 8 वाजलेले आहेत आणि आपण पोचलेलो आहोत. सो चला जाऊया, आता फक्त 20 मिनटं आहेत, फटाफट ट्रेन पकडावी लागणार आहे. इथे बाहेर CST स्टेशनला ना ओला किंवा आपल्या प्रायव्हेट कार्ससाठी पार्किंगसाठीची पण जागा आहे व्यवस्थित. तर आता आपण जाऊया आतमध्ये. सगळेजण आलेले आहेत ऑलरेडी, ट्रेन पण लागलेली आहे. तर आता जाऊया पटपट. प्लॅटफॉर्म नंबर 14ला जायचं आहे आपल्याला, कारण तिथे ट्रेन लागलेली आहे. प्लॅटफॉर्म नंबर 14वरनं ती सुटते. गर्दी बघा आणि किती आहे आता CSTला. स्टेशनवर इथे अशा इलेक्ट्रिक कारसुद्धा आहेत ज्या तुम्हाला तुमच्या ट्रेनच्या बोगीपर्यंत वगैरे सोडतात आणि पर हेड 40 रुपीज वगैरे घेतात ते.
सो इथे आहे सायना, तेच मीना मावशी, अन्वित, अन्वित.
ना 8407.
750.
हे मटर जा गपचूप अन्वितकडे म्हणून सांग. अनु आकर आकर मोठा आकर मोठा आकर. हा बघू कसं करतो. नकोय नकोय. हा? देऊ तुला?
हा वैभव बोल. हा हा बोल ना मम्मा.
ट्रेन ॲक्च्युली 15 ते 20 मिनटं लेट झाली, त्याच्यामुळे 6:30ला उतरलेलो आहोत आपण जयसिंगपूरला. तर आपण जाऊया आता हॉटेलवर. हलकीशी थंडी पण आहे आणि समोर जी तुम्हाला बस दिसतीये तर ती आम्ही बुक केलेली आहे, कारण आम्ही साधारण 15 जण आहोत, त्याच्यामुळे आम्ही अशी मिनी बस बुक केलेली आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला मस्त अशी शेती आहे आणि सगळीकडे भरपूर ऊस दिसतोय लावलेला.
दिसतोय.
तर आज आपण आलेलो आहोत दर्शनाला नरसोबाच्या वाडीला, जी आहे काय राजपूर, काय काय नाव आहे,
जयसिंगपूर.
जयसिंगपूर. सो आपण तिकडे जाणार आहे.
बरोबर आहे स्वराज आणि श्रेयान. गुड मॉर्निंग बोला सगळ्यांना.
Good morning. Good morning.
Good morning. So आम्ही आता भेटतो तुम्हाला आवराआवरी करून थोड्याच वेळात.
मंदिराच्या जवळच एक 5 ते 10 मिनिटावर हे यात्री निवास आहे, तर हे आम्ही बुक केलेलं आहे एका दिवसासाठी. मी तुम्हाला आतमधून दाखवेनच ते कसं आहे. तर चला आपण आता जाऊया आणि पटपट आवराआवरी करून मग आपल्याला पुढेसुद्धा जायचं आहे. सगळेजण आणि आता चहाची वाट बघतायत, तर बाजूलाच तुम्हाला दिसेल ते चहा बनवतात. तर आता सगळेजण चहा घेतील आणि मग आम्ही रूममध्ये जाऊ. तर अशी ही रूम होती, साधारण एक दिवसासाठी राहायला चांगली होती रूम.
आम्ही आता फ्रेश वगैरे झालेलो आहोत आणि आता इथे सोमण भोजनालय म्हणून आहे, तर तिथे नाश्ता करायला आलो. सो चला आपण आता नाश्ता करूया आणि मग पुढे जाऊया मंदिरामध्ये.
मला
मी का हो, अरे देते तुला, मी देते पाणी, तू खा.
सो आता आम्ही खातो इडली विथ सांबर.
आणि कशी आहे सांगा, कशी आहे इडली सांगा आधी.
टेस्ट करतो आम्ही आणि बघतो.
तर आता आपण आलेलो आहोत साई सत्यदत्त पूजा करण्यासाठी. तर जेरे गुरुजींच्या घरी आपण आलेलो आहोत आणि थोड्याच वेळामध्ये आम्ही आता पूजा करू. तर इथे सगळी तयारी चालू आहे पूजेची. खूप छान एकदम व्यवस्थित तयारी केलेली होती त्यांनी सगळी पूजेची. आणि जर तुम्हाला कोणाला या पूजेविषयी माहिती हवी असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद
नमः, श्री वायवे नमः, श्री सोमाय नमः, श्री ईशानाय नमः.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.
परत एक फूल हळदी कुंकवावरती मोकळून धरायचं. सप्तपावरणाय सप्तपावरण गणेशाभ्यो नमः. सप्तोपचाराभ्यो पुष्पमंगल कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. तया घृताय संसार सर्वान्नं शरणागतं पूजा समर्पये तुभ्यं.
आत्ता साधारण 11:30 वाजलेले आहेत आणि जेवायला त्यांनी आम्हाला 12:30-1 वाजता बोलवलं आहे. तर तोपर्यंत आम्ही अभिषेक करायला जातो आहे मंदिरामध्ये. तर चला आपण जाऊया आता मंदिरात आणि बघूया. खूप छान वाटलं आम्हाला सगळ्यांना ही पूजा करून, खूप प्रसन्न वाटलं. इथून मंदिर साधारण एक 10-12 मिनिटावरच आहे, त्याच्यामुळे आम्ही चालत जातो आहे, म्हणजे आजूबाजूला पण काय गोष्टी आहेत ते बघता येतील. तर इथे बघा त्यांचं छान असं मार्केट आहे, भाजी मंडई आहे, भरपूर मस्त मस्त फ्रेश भाज्या दिसत आहेत. वाडीत आल्यावर बासुंदी प्यायल्याशिवाय तर आपण जाऊच शकत नाही. खूप मस्त बासुंदी मिळते इकडे. तर आता पहिल्यांदा आम्ही तर मंदिरात जातोय, मग दर्शन वगैरे करू आणि मग त्याच्यानंतर बघूया की कुठे मिळते आपल्याला बासुंदी ते. इथे सगळी दुकानं आहेत, तुम्ही बघू शकता. बॅग्सची दुकानं आहेत, तसंच खेळणी वगैरे आहेत आणि पेढ्यांची भरपूर दुकानं आहेत, कंदी पेढे मिळतात. तर हे धनवडे ब्रदर्स म्हणून आहेत, तर त्यांच्याकडून आम्ही घेतले कंदी पेढे. पण इथे बाकीसुद्धा बरीच दुकानं आहेत. आत्ता मार्गशीर्ष महिना चालू आहे, शनिवार आहे, त्याच्यामुळे इथे गर्दी आहे बरीच आज. असं म्हटलं जातं की हे मंदिर 500 ते 800 वर्ष जुनं आहे आणि कृष्णा आणि पंचगंगा नद्यांचा इथे संगम होतो, तर त्या संगमाच्या काठावर हे वसलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता, मागे तुम्हाला नदी दिसतीये. खूप जुनं आहे मंदिर, त्याच्यामुळे इथे पूर्ण दगडाच्या पायऱ्या आहेत आणि भरपूर उंच आहेत त्या पायऱ्या बऱ्यापैकी. इथे ही अभिषेकाची जागा आहे, तुम्ही इथे अभिषेक करू शकता. तर इथे असे सगळेजण बसलेले आहेत आणि आता अभिषेक चालू आहे इकडे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
मम्मा
येणार मम्मी.
इला
आत्ताच आम्ही जेरे गुरुजींकडे जेवण केलं, खूप छान होतं जेवण.
संध्याकाळ झाली. हे काय लागलंय तुला?
तुला कसं वाटलं सायना जेवण?
खूपच ऑसम होतं, म्हणजे घरचं होतं पण खूप चांगलं होतं.
हे काय लागलं तुला?
आणि बासुंदी तर एकदम मस्त होती.
हे काय लागलं? खूप म्हणजे लाईक एवढी पण हॉटेलपेक्षा पण जास्त मला आवडली.
सो हां, तर आता आमचं जेवण झालंय मस्त आणि आम्ही आता परत जातोय हॉटेलमध्ये.
नाही
तर संध्याकाळी आम्ही कुठेतरी बाहेर जाऊ, तुम्हाला तर ते दाखवूच आम्ही कुठे जाणार आहोत.
काहीतरी. हा
सो स्टे ट्यून, तोपर्यंत आपण भेटू थोड्या वेळाने.
बाय.
सध्या आणि मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्याच्यामुळे नरसोबाच्या वाडीला भरपूर गर्दी आहे, भरपूर लाईन होती दर्शनासाठी.
बोला बोला
पण सकाळी आम्ही सत्यदत्त पूजा आणि अभिषेक ह्यामध्ये बिझी होतो, त्याच्यामुळे आमचं नीट एवढं दर्शन नाही झालं.
बोल.
म्हणून आम्ही संध्याकाळी आता परत जाणार आहोत मंदिरात. आत्ता संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि इथे पालखी असते आता, तर त्याच्यासाठी सगळे लोक इथे जमलेले आहेत पालखी बघण्यासाठी. मला खरं तर तुम्हाला सगळ्यांना प्रत्यक्ष तिकडे दाखवून माहिती सांगायची होती, पण आमची खूप गडबड होती, लहान मुलं पण होती आमच्याबरोबर, त्याच्यामुळे मला तिकडे नाही जमलं. तर मी तुम्हाला पहिल्यांदा नरसोबाच्या वाडीच्या मंदिराबद्दलची माहिती सांगते. नरसोबाची वाडी हे महाराष्ट्र राज्यातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे आणि श्री नृसिंहसरस्वती यांच्या नावाने ते ओळखलं जातं. ते तिकडे 12 वर्ष राहिले होते, तसंच त्यांनी तिकडे तपश्चर्यासुद्धा केली होती असं म्हणतात. आणि दत्तप्रभूंचे ते दुसरे अवतार मानले जातात, म्हणूनच दत्तप्रभूंची राजधानी या नावाने नरसोबाची वाडी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. आणि कृष्णा आणि पंचगंगा नद्यांचा तिथे संगम होतो, तर त्या संगमाच्या काठावर हे वसलेलं आहे आणि त्या पाषाणाच्या आहेत, तर या पादुकांवर नद्यांच्या पाण्याने अभिषेक केला जातो. हे मंदिर 500 ते 800 वर्ष जुनं आहे असं सांगितलं जातं. कृष्णा आणि पंचगंगा नदी आहे तिकडे, जसं मी तुम्हाला सांगितलं, तर त्याच्या पाण्याने रोज त्याच्यावर अभिषेक होतो आणि त्याची पूजा केली जाते. म्हणजे आम्ही बघितलं की जेव्हा ते पाणी आणतात तर तेव्हा मध्ये कोणालाही येऊन देत नाही, ते सोहळ्यामध्ये सगळं आणतात आणि मग अभिषेक वगैरे करतात. संध्याकाळी इथे 7:30 वाजता पालखी असते, तर 3 वेळेला प्रदक्षिणा असतात त्या पालखीच्या. पण मंदिराच्या परिसरामध्ये फोटो किंवा व्हिडिओ काढायला परमिशन नाही आहे, त्याच्यामुळे मग मी तुम्हाला ते दाखवू शकलेले नाही आहे. पण मला असं वाटतं की मी बऱ्यापैकी तुम्हाला सगळं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करू शकता, किंवा आम्ही जिथे जिथे राहिलो किंवा बस केली होती तर त्या रिलेटेड तुम्हाला काही माहिती हवी असेल, कोणाचे नंबर्स हवे असतील, साई सत्यदत्त पूजा केली त्याबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा.
I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.